आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बदलापूर शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. शहर प्रमुख किशोर पाटील यांच्या नेतृत्वाखाली सदर कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या दरम्यान जिल्हा महिला संपर्क प्रमुख आशाताई रसाळ यांच्यासह उपजिल्हा प्रमुख सुरेश घावट यांच्या उपस्थितीत हा मेळावा पार पडला. कात्रप परिसरातील मस्कर गुप्ते सभागृहात या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शहरातील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं. महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांना जास्तीत जास्त मताधिक्यानं निवडून आणण्याचा संकल्प यावेळी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केलाय. कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना शिवसेना पक्षाच्या माध्यमातून कशा पद्धतीनं जास्तीत जास्त मतं सुरेश म्हात्रे यांना मिळवून देऊ शकू यासाठी असणारी रणनीतीही यावेळी सांगण्यात आली.
आज मेळावा होता. आज निवडणुकीचं बिगुल वाजल्यानंतर पहिल्यांदा आम्ही सगळे एकत्र आलो आहे आणि आज जो उत्साह होता कार्यकर्त्यांचा तो बघून मी आनंदित झालो आहे. मला अपेक्षा नव्हती 400 ते 500 कार्यकर्ते इथे शहराचे होते, तसेच ग्रामीणचेही देखील कार्यकर्ते आले होते आणि त्यांचा उत्साह पाहून मलाही उत्साह वाढला. आणि आज मी माझ्या वतीनं सर्व कार्यकर्त्यांना माझ्या मी सूचना केलेल्या आहेत. इथे सर्वच पक्षाचे लोकं होती माझ्या आणि त्यांनी देखील भाषणं केली आणि त्यांनी देखील त्यांना सांगितलेलं आहे की आजपासून आपण बाळ्यामामा जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत त्यांच्या प्रचाराला सुरुवात करतो आहे आणि सुरुवात आज केली आहे, पण 20 तारखेला या निवडणुकीत जे तुतारीचं चिन्ह आहे ते दाबून माझ्या वतीनं आणि माझ्या पक्षाच्या वतीनं मी सांगतो, जास्तीत जास्त वोटिंग बदलापुरातनं काढून देण्याचं काम आम्ही सर्व शिवसैनिक करणार आहोत. महाविकास आघाडीतले तर सर्वच घटक पक्ष आमच्यासोबत आहेत. वंचितचाही जो राहिलेला भाग आहे ते त्यांच्या वरिष्ठांकडून निर्णय यायची वाट बघतायत, पण त्यांचीही हीच मनात त्यांच्या एक खतखत आहे की भाजप हद्दपार झालं पाहिजे. त्यासाठी भले वरिष्ठ पातळीवर त्यांच्या काही निर्णय झाले असतील, पण बदलापूरच्या वंचितच्या बऱ्याचशा लोकांशी माझे बोलणं होतं आणि त्यांनी मला सांगितलं आम्ही लवकरच तुमच्यात सामील होऊन बाळ्यामामांसाठी मतदानासाठी प्रयत्न करू.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. 5% डाऊन पेमेंट तर 95% लोन या संकल्पनेनं सुरुवात केलेल्या दीपाली ग्रुपनं आता बांधकाम व्यवसायामध्ये 35 वर्ष पूर्ण केली आहेत. दीपाली ग्रुपचे सर्वेसर्वा स्वामी दारविन यांनी आता बदलापूर पूर्व परिसरात दीपाली रेसिडेन्सी आणि दीप रॉयल रेसिडेन्सी असे दोन उत्तम पर्याय आपल्यासाठी आणले आहेत.
यामध्ये 1 RK, 1 BHK सह 24 तास पाणी, fall ceiling, lift, garden, children play area, CCTV, open parking, त्याचबरोबर शाळा, bank, hospital, shopping market, petrol pump हे अगदी हाकेच्या अंतरावर आहे. बदलापूरमध्ये घर घेण्याचा विचार करताय? मग वाट कसली बघताय? प्रशस्त आणि अत्याधुनिक सोयीसुविधांनी परिपूर्ण असलेल्या दीपाली ग्रुपला नक्की भेट द्या.